आज आपण Anumadhu Kitchen मध्ये आषाढी एकादशी विशेष उपवासाचा वरईचा भात किंवा फोडणीची bhagar आणि आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. उपवासाच्या दिवशी पोटाला सोसवेल असं पचायला हलकं तुम्ही bhagar amti बनवू शकता. सर्वात प्रथम इथे मी 1 कप वरई म्हणजेच भगर घेतली. आता भगर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. तर पहा, भगर धुवून घेतली, यातील पाणी पूर्णपणे निथळून घेतलं. गॅसवर कढई ठेवले, यात 1 चमचा तेल गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे फुलल्यावर यात 3-4 बारीक चिरलेल्या मिरच्या आणि 2 चमचे कच्चे शेंगदाणे घालून छान परतून घेऊ. शेंगदाणे घातल्यास या भाताला चवही छान येते आणि भात दिसायलाही मस्त दिसतो. मिरची सोबत शेंगदाणे परतून घेतले. आता यामध्ये घालायचे पाणी. तर 1 कप भगर घेतली होती तर त्याच्या दुप्पट म्हणजेच 2 कप पाणी घालायचं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा साखर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करू. आता पाण्याला छान उकळी काढून घ्यायची. तर पहा, पाण्याला उकळी आली, यामध्ये धुतलेली भगर घालून घ्यायची. छान मिसळून घ्यायचंय. पुन्हा पाण्याला उकळी आली की गॅस कमी करायचा आणि झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं भगर शिजेपर्यंत एक वाफ काढून घ्यायची. तसं भगर शिजायला फारसा वेळ लागत नाही. साधारण 4-5 मिनिटांनी झाकण काढून बघू. तर पहा, मस्त मऊ मोकळी सुटसुटीत भगरीचा भात किंवा फोडणीची भगर तयार आहे. ही अशीच खाल्ली तरी खूप छान लागते. आता आपण आमटी बनवूया. त्यासाठी एक वाटण बनवूया. एका मिक्सरच्या भांड्यात घेऊया 1 वाटी भाजलेले शेंगदाणे. शेंगदाण्याचं साल काढून घेतलं आहे. 2-3 हिरव्या मिरच्या घालून मिक्सरला बारीक करून घेऊ. हे पहा याप्रमाणे. मग यात थोडंसं पाणी घालून पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने वाटण करून घेतलं. आता आपण आमटीला फोडणी देऊ. त्यासाठी गॅसवर पातेल्यात 1 चमचा तेल गरम करून घेतलं. तुम्ही तूपही वापरू शकता. यात अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे फुलले की यात शेंगदाणा मिरचीचं वाटण घालून 2 मिनिटं कमी गॅसवर हे वाटण परतून घेऊ. मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालत आहे. याला छान उकळी आली की यात अर्धा लिटर ताक घालायचं. तुम्ही ताक न घालताही आमटी बनवू शकता, पण ताक घालून खूप चविष्ट ही आमटी लागते. किंवा तुम्ही ताकाऐवजी दह्याचं ताक करून वापरलं तरी चालेल. आता आमटी तुम्हाला जशी पाहिजे घट्ट पातळ त्यानुसार यात पाणी ऍड करा. मग यात चवीपुरतं मीठ, 2 चमचे साखर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेऊ. आता आमटी 2-3 मिनिटं कमी गॅसवर उकळून घ्यायची. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. अगदी झटपट ही आमटी तयार होते.
साधारण 2-3 मिनिटांनी पहा, आमटीला छान उकळी आली आहे. आंबट गोड तिखट मस्त चटपटीत उपवासाची आमटी तयार आहे. गॅस बंद करू. तयार आहे गरमागरम भगरीचा भात किंवा फोडणीची भगर, त्यासोबत मस्त आंबट गोड तिखट आमटी, सोबतच साबुदाणा पापड तळून घेतले. उपवासाची थाळी तयार झाली. गरमागरम भगर आणि त्यासोबत मस्त चटपटीत आमटी खूपच चविष्ट लागते. एकदा अशा पद्धतीने bhagar amti नक्कीच बनवून पहा. आजची recipe आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.